नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग वत्स धालयाही वरी धेनून वचावी दुरी अनन्य प्रीतीची परी ऐसीच आहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा ओवी क्रमांक अठ्ठ्याहत्तर. देव आणि भक्त तसेच गुरु आणि शिष्य यांच्यामधला प्रेमभाव कसा असावा हे सांगताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. इथल्या जुन्या मराठीतील शब्दप्रयोगांचा अर्थ आरंभी ध्यानात घ्यायला हवा. वत्स धालयाही वरी म्हणजे वासरू तृप्त झाल्यानंतर, धेनू न वचावी दुरी म्हणजे गायीनं आपल्यापासून दूर जाऊ नये, अनन्य प्रीतीची परी म्हणजे एकनिष्ठ प्रेमाची रीत. आता या ओवीचा भावार्थ समजून घ्यायचा आहे. इथे ज्ञानेश्वरांनी एक सुरेख दृष्टांत दिलेला आहे. भुकेलेलं वासरू गायीच्या अंगावर दूध पित असतं. पोटभर दूध पिऊन झालं म्हणजे त्याला आनंद होतो. मग त्यानं दूध प्यायचं थांबवावं म्हणून ती गाय त्याच्यापासून थोडी बाजूला जाते. पण तिचं हे दूर होणं त्या वासराला आवडत नाही. ते पुन्हा तिच्या दिशेनं धाव घेतं. खरं प्रेम हे असंच उत्कट असतं. एकनिष्ठ प्रेमाला थोडासुद्धा दुरावा सहन होत नाही. गाय आणि तिचं वासरू यांचं हे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला सख्यभाव स्पष्ट करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी हा दृष्टांत दिला आहे. अठराव्या अध्यायाच्या आरंभीच हा विषय आला आहे. अर्जुनानं कर्मयोग आणि ज्ञानयोग यामध्ये कोणता फरक आहे असं भगवंतांना विचारलं आहे. कर्मठ माणूस मोक्षाकडे कसा जाणार? सकाम कर्म आणि कर्मत्याग यातलं कोणतं स्वीकारावं? त्याग आणि संन्यास यातला फरक स्पष्ट व्हावा यासाठी अर्जुनानं देवाला हा प्रश्न विचारला. अर्जुनाचा प्रश्न ऐकून देखील श्रीकृष्ण स्तब्ध राहिले. ते पाहून अर्जुनाचं मन उदास झालं. वास्तविक हा सर्व विषय अर्जुनाला नीट समजलेला होता, तरीसुद्धा भगवंत बोलेनात हे पाहून तो खिन्न झाला. दूध पिऊन पोट भरलं तरी गायीनं आपल्याजवळच थांबावं असं वासराला वाटतं. अर्जुनाची गत तशीच झाली. त्याच्या शंकेचं समाधान झालं होतं, तरी देखील भगवंतांनी पुन्हा बोलावं आणि आपण त्यांना डोळे भरून पाहावं असं त्याला वाटत होतं.
आपल्या आवडत्या माणसाशी सारखं बोलत राहावं आणि प्रेम वाढत जावं असं कुणालाही वाटतं. अर्जुन हा तर प्रेमाची मूर्ती होता, त्यामुळं देवाचं मौन त्याच्या मनाला पटलं नाही. संवादच थांबला तर प्रेमाचा हा अनुभव कसा येईल?